पाहुण ते कोजिरवाण रूप, मोह होई मनास खूप. ठेविण्या तुझ्या हाती मोदक प्रसाद, होते सदैव दर्शनाची आस. नाव घेऊन या मोरयाचे मुखी, मन वाट पाहते फक्त तुझ्या आगमनाची.
थोडं थोडं साईडला घे. हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना?
हा, कसं वाटतंय?
मस्त, भारी. दीदी काय करते?
दुर्वा साफ करते. 21 दुर्वांच्या अशा जुड्या बनवते.
आई, तू काय करते?
वाती करतीये गणपतीसाठी. पानाचा विडा आहे. उद्याची तयारी. Bappa येणार ना.
आणि व्लॉगिंग कोण करतंय?
मी.
तू कोण?
मी दीदीचा भाऊ.
असं इंट्रोडक्शन असतं.
ओके, माझं नाव श्लोक आहे. मी सानिकाचा भाऊ.
ओके, हा श्लोक आहे, हा माझा भाऊ आहे.
तर मंडळी, ही सगळी तयारी कसली चालू आहे ह्याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर आमच्या घरी आज Bappacha aagman होणार आहे आणि ही सगळी तयारी बाप्पाच्या स्वागतासाठी आहे. आणि हा व्हिडिओ पाहून आमच्या आनंदात आणि उत्साहात तुम्हीही सहभागी होताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. चला तर मग.
चरण कसे पाहिजे?
चरण ना, हे बघ, एस काढायचा.
इथे असे असे पाहिजेत की
1 2 1.
तर अशा प्रकारे गणपतीच्या आगमनाची आम्ही तयारी केलेली आहे. हा मखर आणि आम्ही चाललेलो आहोत बाप्पांना घ्यायला. तर चला आमच्यासोबत.
काकाला पण जागा ठेवा.
ये दीदी जागे मांडी ये जाय जाय कोकणात ह्याला मांडी होती श्लोकला मांडी.
Kamaal kanya.
ठेव बेल्ट उचलून ठेव ना.
नाही लागलं, नाही लागलं, परत एकदा नाही लागलं. हा आता लागलं.
येतो तू इथेच कुठेतरी.
ठीक आहे चल देऊ बेल्ट कोचून ठेव. गणपती Bappa मंगल मूर्ती.
गणपती Bappa
गणपती Bappa मंगल मूर्ती मोरया रे Bappa मोरया रे मोरया रे Bappa मोरया रे.
गणपती Bappa
मोरया
Ganpati Bappa
Morya
Bappa Bappa
Morya Morya
Ganpati Bappa मंगलमूर्ती
मोरया
गणपती Bappa
मोरया
मोरया रे Bappa
मोरया रे मोरया रे Bappa मोरया रे मोरया रे Bappa मोरया रे मोरया रे Bappa मोरया रे.
Bappa मोरया मोरया मोरया.
हे बाजूला.
Bappa Bappa Morya रे Bappa मोरया रे, मोरया रे Bappa मोरया रे. गणपती Bappa मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
थोडासा घेईन मी, थोडासा नाही ना, मी नाही खाणार.
थांब शिजू.
अर्धे नेट.
तुला किती हवं बघ. मोठ्याने, हा, मोठ्या, एकदम मोठ्याने बोल, गणपती Bappa मोरया.
पप्पांना लय आवडतं.
बोल बोल.
बोल गणपती Bappa.
माझ्या मामाची छोटीशी आहे.
तुमच्या साक्षीने बाप्पाचं स्वागत तर एकदम झक्कास झालं, हो की नाही? पण खरी मजा तर अजून बाकी आहे. 12 तर वाजून गेलेत. Bappa घरी आले की वेळ कसा जातो हे कळतच नाही. आता थोड्याच वेळात बाप्पाची पूजा होणार. टाळ्यांचा आवाज, घंटानाद, मोदक गोड गोड, फुलांची आरास, आरतीचा नाद आणि बरंच काही. हे सगळे क्षण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मग भेटूया लवकरच. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ओके, गणपती Bappa मोरया.